श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका दादांचा आहे. दादा सांगतात मी जळगावचा. तसं बघायला गेल्याच्या नंतर स्वामी विषय विषय मला माहिती नव्हतं, पण एक दिवस सहज मी केंद्रात गेलो आणि केंद्रात गेल्याच्या नंतर स्वामींची आरती वगैरे घेतली आणि त्यावेळेस मी काय केलं की एक स्वामींची पितळेची मूर्ती मी घरी घेऊन आलो. घरी घेऊन आल्याच्या नंतर ती मूर्ती मी माझ्या मंदिरात ठेवली आणि रोजच्या देवपूजेप्रमाणेच मी तिची रोज पूजा करू लागलो. रोज तिला मी आंघोळ घालायचो, गंध लावायचो आणि उदबत्ती वावळायचो. एवढी सेवा मी रोज स्वामींची करत होतो. आणि कधीतरी गुरुवारी मी केंद्रात जात होतो. तिथं मला स्वामींच्या सेवेची जास्त माहिती नव्हती आणि ओळखही कोणाबरोबर जास्त नसल्यामुळे मी कोणालाही काही कशी सेवा करायची हे विचारलं देखील नव्हतं. तर एक दिवस मी असं सहज त्या दुकानामध्ये गेलो आणि तिथून एक नित्यसेवेचं पुस्तक घेतलं आणि नित्यसेवेचं पुस्तक घेतल्याच्या नंतर मग मी त्यातले मंत्र वगैरे सगळे वाचले आणि पुस्तकाप्रमाणे मी सेवा करू लागलो. सेवा करू लागल्याच्या नंतर मग एके दिवशी असंच केंद्रातून एक माणूस आमच्या घरी आला आणि त्यांनी मला सांगितलं की माझं मला त्यांनी सांगितलं की तुम्ही मूर्ती का आणली, मूर्तीऐवजी तुम्ही जर फोटो आणला असता तर चांगलं झालं असतं, मूर्तीचे खूप कडक नियम असतात असं त्यांनी मला सांगितलं. आता तुम्ही असं करा की ही मूर्ती तुम्ही विसर्जन करा किंवा एखाद्या मंदिरात नेऊन ठेवा. तर आमच्या सगळ्या कुटुंबांना मोठा प्रश्न पडला की मूर्ती मूर्तीमध्ये आमचा जीव बसला होता आणि ती मूर्ती आम्हाला विसर्जनही करू वाटत नव्हती आणि कोणत्या मंदिरातही ठेवू वाटत नव्हती. तर आता काय करावं हा प्रश्न असल्यामुळे मग मी पुन्हा एकदा केंद्रात गेलो आणि त्या दिवशी गुरुवार होता आणि प्रश्न उत्तराचा कार्यक्रम चालू होता. तर तिथल्या दादांनी मला सांगितलं, मी माझे प्रश्न त्यांना सांगितल्याच्या नंतर ते दादा मला म्हटले की आपण आपल्या वडिलांना कधी घराच्या बाहेर काढतो का, तर मग तुम्ही स्वामींना कसं घराच्या बाहेर काढू शकता. तर हे म्हटलं मला त्यातली सेवा वगैरे काहीच नाही माहिती, हे दादा बोलले. तर त्यांनी सांगितले की तुम्ही रोज त्यांना आंघोळ घालताना आणि पूजा तर करताना बस स्वामींना ही सेवा सुद्धा खूप आहे. जर स्वामींना तुमच्या घरामध्ये येण्याची इच्छा झाली आहे तर तुम्ही त्यांना घराच्या बाहेर काढणारे कोण, असं म्हटल्याच्या नंतर मला आनंद झाला आणि मी माझी नित्यसेवा करतच होतो. आणि अशातच आमच्या कुटुंबावरती संकट आलं. कुटुंबावर म्हणण्यापेक्षा त्यावेळेस पूर्ण जगभर जग जगावरती संकट आलं होतं, कारण त्यावेळेस कोरोनाने थैमान घातलं होतं. आणि अशीच एक दिवस माझ्या आईची तब्येत बिघडली होती आणि बिघडल्याच्यामुळे मग मी माझ्या आईला घेऊन डॉक्टरांकडे गेलो आणि डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही त्यांची कोरोनाची टेस्ट करून घ्या. असं म्हटल्याच्या नंतर मी आईची कोरोनाची टेस्ट घेत करून घेतली आणि स्वामी समर्थांना विनंती केली की काही करा स्वामी, पण माझ्या आईला माझ्या आईचा रिपोर्ट नॉर्मल येऊ द्या, त्याच्यामध्ये काही येऊ नका देऊ.
पण योगायोगाने माझ्या आईचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. माझ्या आईला कोरोना झाला होता. कोरोना झाल्याच्यामुळे मग मला खूप वाईट वाटलं की मी स्वामींची सेवा करतो, काय खरं स्वामींची सेवा करून काही उपयोग नाही, असं त्यावेळेस माझ्या मनात आलं. आणि आता आपल्याला सेवा वगैरे काहीच करायची नाही असं मी मनाशी ठरवलं. आणि मग डॉक्टरांनी सांगितलं की आता तुम्ही तुमच्या सगळ्यांनीच टेस्ट करून घ्या. पुन्हा माझ्या मनात आलं की आपण आता स्वामींची सेवा करूया. आणि स्वामींना मी परत विनंती केली की स्वामी काही करा, पण आमच्या तरी सगळ्यांचे रिपोर्ट नॉर्मल येऊ द्या. पण योगायोगाने आम्ही सगळे पॉझिटिव्ह निघालो. आणि मी पुन्हा स्वामींना दोष देऊ लागलो की स्वामी तुमची सेवा करून काही उपयोग नाही, काहीच खरं नाही, असं मी मनाशी ठरवलं. आणि आता आपल्याला सेवा करायचीच नाही असं ठरवलं. पण नंतर पुन्हा माझ्या मनामध्ये विचार आला की बाबा कोरोनामध्ये किती लोकांना खूप त्रास झाला, काही दगावले, माझ्या कुटुंबातले कोणालाही काही झालं नाही, मग काय हरकत आहे आपण पुन्हा सेवा केली तर. मी पुन्हा स्वामींची सेवा करू लागलो. माझं सगळं कुटुंब स्वामींची सेवा करत होतं. असेच काही दिवस गेल्याच्या नंतर एके दिवशी माझ्या अकरा वर्षाच्या मुलीने काय केलं की डोक्याची पिन गिळली. पिन गिळल्याच्या नंतर मग तिला घरातले सगळे रागवतील, त्याच्यामुळे तिने घरामध्ये कोणालाही सांगितलं नाही आणि ती त्याच्यावरती पाणी पिली. आणि पाणी पिल्याच्या नंतर बऱ्याच वेळाने तिने आम्हाला सांगितलं की मी ना पिन गिळली. आणि पिन गिळल्याच्यामुळे पण तिला काही तकलीफ होत नव्हती. आणि असं झाल्याच्या नंतर मग तिने मला सांगितलं की बाबा मी स्वामी स्वामी बाबांना एक इच्छा बोलली आहे की मला जर काही तकलीफ जर झाली नाही तर मी तुम्हाला पेढे आणि हार देईल पुढच्या गुरुवारी. तर ते असं म्हटल्याच्या नंतर मग जो गुरुवार आला त्या गुरुवारी मी काय केलं की तिने सांगितल्याप्रमाणे पेढे आणि हार घेऊन आलो. आणि ते घेऊन आम्ही सगळं कुटुंब केंद्रात गेलो. केंद्रात गेल्याच्या नंतर प्रसाद स्वामींच्या पुढे ठेवला, हार स्वामींच्या फोटोला घातला आणि स्वामींची आरती वगैरे झाल्याच्या नंतर मी स्वामींना मुजरा करून घरी मुजरा करत होतो. त्यावेळेस अचानक माझ्या डोक्यात क्लिक झालं की माझ्या मुलीने तर पिन गिळली आहे आणि तिला काहीही तकलीफ होत नाही, पण आपण तरी हिचं एक्सरे तरी काढून बघितलं पाहिजे, जर हिच्या पोटात जर पिन असली तर, असं माझ्या फोटोच्या समोर बसल्याच्या नंतर मनात आलं. आणि मी मग माझा एक डॉक्टर मित्र होता, त्याच्या सल्ल्याने माझ्या मुलीचं छातीचा आणि पोटाचा एक्सरे काढून घेतला. एक्सरे काढल्याच्या नंतर त्याच्यामध्ये स्पष्ट दिसत होते की माझ्या मुलीच्या पोटामध्ये पिन आहे. तर पिन आहे आणि मुलीची जात आहे. मला खूप मोठा प्रश्न पडला की आता ही पिन कशी बाहेर पडणार, असं वाटल्याच्या नंतर मग मी खूप शोध घेतला आणि मला एका डॉक्टरांचा पत्ता निघ मिळाला की ते डॉक्टर ऑपरेशन वगैरे करून अशा पोटात गेलेल्या वस्तू बाहेर काढतील. आणि मग मी त्या डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टर त्यावेळेस घराच्या बाहेरच घरी जाण्यासाठी निघाले होते. आणि त्यावेळेस मग मी तिथे गेलो तर त्या कंपाऊंड कंपाऊंडरनी मला विचारले की तुमचा काय प्रॉब्लेम आहे. तर मी त्यांनाच सांगितलं की माझ्या मुलीने पिन गिळली आहे आणि मला डॉक्टरांकडे हा रिपोर्ट दाखवायचा आहे. तर तो माणूस कंपाऊंडर म्हटला की तुमचं पेशंट कुठं आहे आणि पेशंट पेशंट असल्याशिवाय डॉक्टर तपासत नाहीत असं म्हटल्याच्या नंतर मी म्हटलं पेशंट घरीच आहे, पण मी रिपोर्ट घेऊन आलो. तर मग त्यावेळेस तो कंपाऊंडर बोलला की आता तुम्ही घरी जाणार कधी, पुन्हा येणार कधी, तोपर्यंत डॉक्टर देखील जातील. तुम्ही असं करा की ते रिपोर्ट माझ्याकडे द्या, मी डॉक्टरांना विचारून बघतो, कारण त्या कंपाऊंडरमध्येच बहुतेक त्याच्या रूपामध्ये स्वामी माझ्या मदतीला आले असतील. आणि मग तो कंपाऊंडर आतमध्ये गेला आणि डॉक्टरांना त्यांनी रिपोर्ट दाखवला. रिपोर्ट दाखवल्याच्या नंतर मग डॉक्टरांनी मला आतमध्ये बोलवलं आणि तब्बल माझ्याबरोबर वीस मिनिटं चर्चा केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की मुलगी खूप लहान आहे आणि आपण त्याच्या अगोदर ऑपरेशन करण्या अगोदर आपण साधं एक औषध वगैरे देऊन तिच्या शीमधून जर ती पिन पडत असली तर अगोदर हा प्रयोग करून बघू. तर मी डॉक्टरांना म्हटलं की डॉक्टर जर ऑपरेशन करायचं असलं तरी करा, पैशाची काळजी करू नका. तर डॉक्टर बोलले पैसा हा कोणाला नको असतो, पण मुलगी तुमची खूप लहान आहे ना, तर आपण अगोदर हा करू, हा प्रयोग करू असं म्हटलं. त्यानंतर मग मी ठीक आहे म्हटलं आणि मग डॉक्टरांनी मला एक औषध लिहून दिलं आणि डॉक्टरांनी तब्बल माझ्याबरोबर वीस मिनिटं बोलले तरी त्यांनी माझ्याकडून कोणत्याही प्रकारची फी घेतली नाही. कारण बाहेरच बोर्डावर लिहिलं होतं की साधं डॉक्टरांना भेटायचं असलं तरी त्यांची पाचशे रुपये फी होती, पण त्या दिवशी त्या डॉक्टरांनी माझ्याकडून एकही रुपये घेतला नाही. मी घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर रात्रीचं मी माझ्या मुलीला ते औषध पिण्यासाठी दिलं आणि रात्री माझी मुलगी ते औषध पिली आणि दुसऱ्या दिवशी तिच्या शी वाटत ती पिन बाहेर पडली. तिने आम्हाला येऊन सांगितलं की माझी पिन बाहेर पडली आहे. तरी आमचा त्याच्यावरती विश्वास बसला नाही. आम्ही तिचा पुन्हा एक्सरे काढला, पण त्या एक्सरेमध्ये काहीही निघालं नव्हतं. खरंच अशक्य शक्य करता स्वामी त्या दिवशी त्या कंपाऊंडरच्या रूपामध्ये, त्या डॉक्टरांच्या रूपामध्ये मला स्वामींनीच मदत केली होती. कारण जे डॉक्टर प्रत्येकाकडून न भेटणारे डॉक्टर त्या दिवशी ते मला भेटले होते. कुठल्याही प्रकारची त्यांनी माझ्याकडनं फी घेतली नव्हती, मला योग्य ते मार्गदर्शन केलं होतं. हे फक्त स्वामीच करू शकतात. हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.